देशामध्ये भारतीय रेल्वेचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले असून स्वस्त आणि आरामदायी प्रवासाकरिता प्रवासी नेहमीच railway प्रवासाला प्राधान्य देत असतात. यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी पाहावयास मिळते. प्रवासादरम्यान एखाद्या प्रवाशाला आरोग्य संबंधित अडचण आली तर काय करावे हे सुचत देखील नाही. याच अनुषंगाने railway प्रशासनाकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. या व्हिडिओच्या माध्यमातून ऑपरेशन मातृशक्ती नेमकी काय आहे हे जाणून घेऊयात. रेल्वेचा प्रवास हा स्वस्त आणि आरामदायी असल्यामुळे नेहमीच प्रवासी railway गाड्यांना प्रवाशांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येते. यामध्ये वृद्ध, अबला, महिला, पुरुष, लहान बालके प्रवास करीत असतात. प्रवासादरम्यान अचानकपणे तब्येत बिघडली तर काय करावे हे सुचत नाही. त्यातच गर्भवती महिला प्रवास करीत असताना अचानकपणे प्रसूती वेदना सुरू झाल्या तर गर्भवती महिलेस सरळ सर्वांचीच प्रारंभ होते. अशा महिलांच्या मदतीसाठी railway प्रशासन व रेल सुरक्षा बलाचे कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमानाने ऑपरेशन मातृशक्ती अंतर्गत प्रवास करणाऱ्या गर्भवती महिलांना मदत केली जाते. 12 डिसेंबर रोजी मनमाड भुसावळ दरम्यान असलेल्या चाळीसगाव येथील उपस्थानकात व्यवस्थापक यांना इगतपुरी भुसावळ मेमूमध्ये एका महिलेला प्रसूती वेदना होत असल्याची माहिती मिळाली. महिला उपनिरीक्षकांसह आरपीएफच्या पथकाने प्रवाशांच्या मदतीने सावधपणे महिलेला चाळीसगाव येथे उतरवले. धावत्या रेल्वेमधून प्रवास करणारे डॉक्टरही मदतीला आले आणि महिलेने स्थानकावरच बाळाला जन्म दिला. आई व बाळाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा केअर सेंटर चाळीसगाव येथे नेण्यात आले. आई आणि बाळ दोघेही उत्तम निरोगी असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान प्रसूती झालेल्या महिलेस नातेवाईकांनी प्रशासनाचे आभार मानले.
मी पूजा अंकुश चव्हाण. आम्ही ऊस तोडणार आहे. तर खेरवाडीवरून आम्ही प्रवासला येत होतो चाळीसगावला. तर मी गाडीत बसली तर माझं पोटातनं दुखत होतं, पण अर्ध्यात आलो तर माझं पोटाचं दुखायचं सुरू झालं. तर तिथं तेवढी महिला होती गाडीत, मला खूप सहकार्य केली त्यांनी. आणि तिथे डॉक्टर पण आला, त्यांनी पण आम्हाला खूप साथ दिली. तर माझ्या सासराने फोन केला IPS मॅडमला, तर त्यांनी पण आम्हाला सर्वांनी खूप साथ दिली. हॉस्पिटलला आम्हाला घेऊन गेलं. मला आणि बाळाला बी खूप आम्ही चांगलं राहिलो. धन्यवाद.
ऑपरेशन मातृशक्ती अंतर्गत मध्य रेल सुरक्षा दल आपत्कालीन परिस्थिती गर्भवती महिलांना प्रसूती दरम्यान शक्य ती सर्व मदत करीत असून यामध्ये मार्गात स्थानकावरती वैद्यकीय सुविधा, महिलेला जवळच्या रुग्णालयात नेणे, नातेवाईकांना माहिती देणे आदींचा समावेश आहे. यंदाच्या वर्षात आतापर्यंत मध्य रेल्वेच्या रेल सुरक्षा बलाच्या पथकाने अशा 15 आपत्कालीन परिस्थितीत भुसावळ भागातील 8, मुंबई भागातील 3, पुणे भागातील 3 आणि नागपूर भागातील 1 अशा गाड्यांमध्ये महिलांना प्रवाशांना मदत केली आहे. ऑपरेशन मातृशक्ती हे गरोदर महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि समर्थनासाठी रेल्वेच्या आरपीएफच्या अखंड समर्पणाचा पुरावा आहे.